नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत उसाच्या रसाचे असे फायदे जे आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी अमृता समान आहेत. उन्हाळ्यात फक्त तहान भागवणारा नाही तर रोगांपासून बचाव करणारा हा रस अनेक आरोग्यदायी गुणांनी भरलेला आहे. चला मग जाणून घेऊया ऊसाचा रस रोज प्यायल्याने काय फायदे होतात तेही अगदी सविस्तररित्या. नंबर एक, त्वरित ऊर्जेचा स्रोत. ऊसाच्या रसात नैसर्गिक साखर, विशेषतः ही सुक्रोज आणि ग्लुकोज या स्वरूपामध्ये भरपूर प्रमाणात असते. ही साखर शरीरामध्ये अतिशय जलद गतीने शोषली जाते आणि लगेच ऊर्जा प्रदान करते. उन्हाळ्यात लवकर थकवा येतो, अशक्तपणा जाणवतो. अशावेळी ऊसाचा रस म्हणजेच एक नैसर्गिक ऊर्जेचं पेय आहे. थकवा, डोकेदुखी, चक्कर यावर याने तत्काळ आराम मिळतो. खेळाडूंनी, शारीरिक मेहनत करणाऱ्यांनी ऊसाचा रस नियमित प्यायल्यास थकवा कमी होतो. नंबर दोन, पचन सुधारते. ऊसामध्ये सोल्युबल फायबर भरपूर असते, जे आतड्यांचं आरोग्य सुधारतं. बद्धकोष्ठतेपासून मुक्ती मिळते. ऊसाचा रस अल्कलाईन असतो, त्यामुळे पोटातील आम्लता कमी होते. गॅस, ॲसिडिटी, अपचन, जळजळ यासारख्या समस्यांमध्ये ऊसाचा रस फार उपयोगी आहे. ऊसाचा रस पचन संस्थेचा नैसर्गिक टॉनिक म्हणून कार्य करतो. नंबर तीन, कोलेस्ट्रॉल कमी करतो. संशोधनानुसार ऊसाचा रस एल डी एल म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि एच डी एल जे चांगले कोलेस्ट्रॉल आहे ते वाढवतो. त्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये चरबी साचण्याचा धोका हा कमी होतो. हृदयविकार, ब्लॉकेज, हार्ट अटॅकचा धोका यामुळे कमी होतो. नंबर चार आहे वजन कमी करण्यास मदत. ऊसाचा रस हा फॅट फ्री आणि कमी कॅलरीज असलेलं नैसर्गिक पेय आहे. त्यामुळे तुमची गोड खाण्याची इच्छा तर भागतेच, तसेच यामुळे अतिरिक्त साखरसुद्धा तुमच्या शरीराला मिळत नाही. ऊसाच्या रसामुळे मेटाबॉलिझम सुधारतो. शरीरातील फॅट बर्न होण्याची प्रक्रिया ही गतिमान होते. डाएट करताना गोडाची इच्छा झाली तर ऊसाचा रस हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर पाच, मूत्रपिंडाचे आरोग्य राखतो. ऊसामध्ये डाययुरेटिक हे गुणधर्म असतात, म्हणजेच यामुळे लघवीचं प्रमाण वाढते आणि यामुळे किडनीतील विषारी घटक बाहेर टाकले जातात. U T I, kidney stone, prostate यासारख्या समस्यांपासून बचाव होतो. लघवीमध्ये जळजळ होत असल्यास ऊसाचा रस, लिंबू यांचं मिश्रण फायदेशीर ठरतं. नंबर सहा आहे रक्तदाब नियंत्रित करतो. ऊसाचा रस पोटॅशियमचा भरपूर स्रोत आहे. पोटॅशियम हे रक्तवाहिन्यांच्या पेशींना शिथिल करतं आणि रक्तप्रवाह सुरळीत ठेवतं.
यामुळे उच्च रक्तदाब कमी होतो आणि हृदयाचं आरोग्य सुधारते. हायपरटेन्शनच्या रुग्णांनी ऊसाचा रस हा रोज प्यायला हवा. नंबर सात, त्वचा उजळवतो आणि तरुण ठेवतो. ऊसामध्ये अँटीऑक्सिडंट्स, फ्लॅवोनाइड्स, ग्लायकोलिक ॲसिड हे भरपूर असतं. हे घटक त्वचेतून टॉक्झिन्स काढून टाकतात आणि त्वचेचा रंग खुलवतात. ॲक्ने, पिगमेंटेशन यामुळे कमी होतात. तसेच त्वचेला नैसर्गिक चमक येते आणि वृद्धत्वाची लक्षणे हे उशिराने दिसायला लागतात. नंबर आठ, हाडं मजबूत करतो. ऊसामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असते, जे हाडांसाठी आवश्यक आहे. वयोमानानुसार हाडांची ताकद कमी होते, यावर ऊसाचा रस हा एक नैसर्गिक उपाय ठरतो. ऑस्टिओपोरोसिस, सांधेदुखी आणि फ्रॅक्चरचा धोका यामुळे कमी होतो. नंबर नऊ, गर्भधारणेमध्ये उपयुक्त. ऊसाचा रस फोलेट, लोह आणि कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. गर्भाच्या विकासासाठी, आईच्या हिमोग्लोबिनसाठी आणि थकवा कमी करण्यासाठी ऊसाचा रस हा उपयुक्त ठरतो. डॉक्टरांच्या सल्ल्याने गर्भवती महिलांनी नैसर्गिक एनर्जी ड्रिंक म्हणून दिवसातून एकदा ऊसाचा रस घेण्यास हरकत नाही. नंबर दहा, कॅन्सरपासून बचाव. ऊसाचा रस हा अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लॅवोनाइड्स याने समृद्ध असतो, जे फ्री रॅडिकल्सना निष्क्रिय करतात. यामुळे कॅन्सरच्या पेशी वाढण्याचा जो वेग आहे हा कमी होतो. विशेषतः स्तन, प्रोस्टेट, कोलन कॅन्सर हे टाळण्यासाठी याची मदत होऊ शकते. नंबर अकरा, यकृताचा आरोग्य सुधारतो. ऊसाचा रस लिव्हरचा टॉनिक मानला जातो. पिलिया, फॅटी लिव्हर, अपचन, गॅस यामध्ये हा लाभदायक आहे. हा लिव्हरवरचा भार कमी करून शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. नंबर बारा, ताप आणि संसर्गामध्ये उपयुक्त. तापाच्या काळामध्ये भूक लागत नाही, अशक्तपणा वाढतो. अशा वेळी तुम्ही ऊसाचा रस घेतला तर तुम्हाला फ्रेश वाटेल आणि विकनेससुद्धा जाणवणार नाही. ऊसाचा रस हा इम्युनिटी वाढवतो, तसेच शरीराला पोषणसुद्धा देतो. जंतुसंसर्ग, सर्दी, खोकला यामध्ये सुद्धा ऊसाचा रस हा फार उपयुक्त ठरतो. नंबर तेरा, डोळ्यांचे आरोग्य टिकवतो. ऊसामध्ये बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे दृष्टी सुधारण्यासाठी मदत करतात. डोळ्यांचे कोरडेपण, थकवा आणि वयोमानानुसार दृष्टी कमकुवत होणे यावर हा उपयुक्त आहे. तर मंडळी, ऊसाचा रस म्हणजे फक्त एक गोड पेय नाही, तर हे एक नैसर्गिक औषध आहे. त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारामध्ये एक ग्लास ऊसाचा रस समाविष्ट करा. शक्ती, त्वचा, पचन, हाडं, मूत्रपिंड आणि हृदय मजबूत करा. परंतु लक्षात ठेवा, हायजेनिक ठिकाणावरूनच रस घ्या आणि याचा जास्त प्रमाणात घेणं तुम्ही टाळायला पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.